नमस्कार मी पंजाब टाके राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राजा सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती घेणार नाही वरून राजा रजेवधा आणणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे सांगायचं झालं तर एक दू एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणारे रजेवर जाणारे म्हणून हा दर लक्ष देतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्या नंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या कारण की त्यावेळेस उगाड पडणार आहे नंतर परत परत, परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील पण राज्यात मात्र एक जून दू, एक दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मे ला म्हणत ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात माता तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा